धमक्यांच्या मुद्द्यावरुन अजित पवार सुप्रिया सुळेंमध्ये जुंपली, म्हणाल्या दादाची स्टाईल सगळ्यांना माहिती आहे. अजित पवार अनेकांना मतदारसंघात धमक्या देत आहेत असा आरोप अजित पवारांवर होत आहे. भरसभेतून महाविकास आघाडीकडून अशा प्रकारचे आरोप अजित पवारांवर केले जात आहेत. मात्र वेळोवेळी अजित पवारांकडून हे आरोप फेटाळले जात आहेत. धमकी दिली असेल तर तक्रार करा, पुढे या, असं अजित पवार म्हणताना दिसत आहेत. यावर सुप्रिया सुळेंनी सडेतोड उत्तर दिलंय. अजित पवार धमक्या देत आहेत अशी चर्चा सगळीकडे सुरू आहेत आणि दादांची स्टाईल सगळ्यांना माहिती आहे असं म्हणत सुप्रिया सुळेंनी अजित पवार धमकी देत असल्याच्या चर्चांना दुजोरा दिलाय. सुप्रिया सुळे म्हणाले की मागील साठ वर्षांपासून शरद पवार राजकारणात आहेत. आज पंतप्रधान मोदींनी त्यांच्यावर टीका केली आहे. मागील साठ वर्षांपासून त्यांच्यावर टीका केली जात आहे. शरद पवारांवर टीका केली की हेडलाईन होते हे कायम म्हणते, तेच यावेळी देखील झाले. मोदींनी केलेल्या टीकेवर शरद पवारांनी उत्तर दिलंय, त्यामुळे काही बोलणं योग्य नाही. देशात सध्या चार मुद्द्यांवर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. बेरोजगारी, शेतकरी, भ्रष्टाचार आणि दुष्काळ या चार मुद्द्यांना सोडून निवडणुकीत सगळ्या चर्चा होताना दिसत आहेत. या सगळ्या मुद्द्यांवर आता चर्चा करण्याची वेळ आली असल्याचं त्या म्हणाल्या. शिवाय आमचा प्रचार दणक्यात सुरू आहे. साधारण तीन महिने प्रचाराला मिळत असतात. यावेळी विविध मुद्दे घेऊन आम्ही प्रचार करतोच, मात्र संपूर्ण साडेचार वर्ष मी माझ्या सगळ्या विधानसभा मतदारसंघात भेटी देत असते. त्यामुळे सद तीन महिनेच नाही तर साडेचार वर्ष आम्ही लोकसभेचा प्रचार करत असतो असं त्या म्हणाल्या. Bureau report, S B N Marathi, Pune.